नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. आणि आज लय पाऊस झालाय, तर मी आता आपल्या गिरजा मातेच्या मंदिराकडे जातोय. आपल्या गिरणा नदीला खूप पूर आलेला आहे, ते आता बघू बर. आपल्या गिरजा मातेच्या मंदिराकडे जाताना जो पूल लागतो ना, त्याच्यावरती बघा पूर्ण असं पाणी आहे. लय पाऊस झालाय. आणि इकडं बघा केम डोंगर पण, हे ओहळ पण किती वाहू राहिले. बघा किती पाऊस बरसलेला आहे. तर पूर्ण असं या पुलावरून पाणी जाऊ राहिलंय. बघा पूर्ण असं भात पाण्याखाली गेलं इकडं. पूर्ण असं भातामधून पाणी जाऊ राहिलंय. बघा किती पाणी वाहू राहिले इकडं. आणि पुलावरून पाणी चाललंय. आणि इथं पूर्ण असं भात आहे मित्रांनो. आणि बघू शकता हे पाणी. आणि तिकडं काहीतरी हरवलंय वाटतं तरी शो-, शोधू राहिले. आणि हा पाऊस बघू शकता किती पाणी आहे. आणि इकडं आहे आपल्या गिरजा मातेचं मंदिर. आणि हा पूर बघा किती आलेला आहे. इकडं पूर्ण अशी घाण साचलेली आहे त्या पुरामध्ये. आणि इकडं ही खाली गिरणा नदी वाहत जाते, बघू शकता इकडं पण पाणी. पूर्ण जो मंदिरा शेजारी जो पूल आहे ना, पूर्ण असं पाण्याने भरून गेलेला आहे. अजून वरून ओहळ वाहून वाहून अजून पाणी वाढेल असं वाटतंय. <laughs> <laughs> लय पाणी ना. चल ना इकडं मागल्या साईडला पाहायला. परत आपले शेताकडे येल होता. <laughs> आणि इकडं बघा मंदिराला धक्का बांधलाय ना, तिकडून पण पूर्ण पाणी आलेलं आहे. आणि हे बांधकामासाठी आणलेली कच ते पण इथं जे पाण्याचं कुंड आहे त्याच्यामध्ये गेले असेल असं वाटतंय. चला इकडं आता एक छोटासा पूल आहे. <laughs> आणि इकडं बघा आई आणि दादा हे मासे धरायला येल आहेत. <laughs> हा बघा किती पाऊस आहे गिरणा नदीला. इकडं आई आणि दादा हे मासे धरायला आलेले आहेत. ए तिकडून येऊ. हा आहे आमच्या गिरणा नदीचा महापूर. नाही येत हा? आता इकडं मासे धरून राहिले ते आता जे मच्छरदाणी आहे ते पकडून आणि दोन्ही साईडने जिथं जे गवत दिसू राहिले ना तिथं आता छोटे छोटे मासे असतील ते पकडतील. बघू बरं आहेत का नाही तिकडं.
आता ते झाडांमधून ते मासे काढून राहिले, जिथं ते गवत वाढलंय ना त्याच्यामध्ये, आणि थोडेसे आहेत वाटतं. लई पाऊस चालू आहे इकडं. आणि खाली पण प- पाणी बघू शकता किती असं पाणी आहे. आणि इथं मित्रांनो पूर्ण असं भात आहे, पण अं, पावसामुळे पावसामुळे थोडं पण अं, दिसून नाही राहिलं. लय पाऊस चालू आहे त्याच्यामुळं इथं जो भात आहे ना, भात अं, थोडं पण दिसून नाही राहिलं, बघू शकता. आणि इकडं हा पूल आहे ना, पुलावरतून किती पाणी वाहू राहिलंय. आणि इथं पण एक छोटासा पूल आहे ना, तो पण इकडून अं, दिसत नाही. खाली जो मोठा पूल आहे त्याच्या पण अं, निम्यापर्यंत पाणी पोहोचलंय. आणि इकडं पण अं, कोणतरी आहे मासे धरू राहिलंय. इकडं आहेत अजून, अं, तिकडं वरती पण आहेत. अजून ठिकठिकाणी मासे पकडायला आलेले आहे. चला तर लय पूर आलेला आहे. माझ्या माग बघा किती असं पाणी वाहू राहिलंय. आणि इकडच्या साईडला पण लय पाणी वाहू राहिलंय. पूर्ण असं पाणीच पाणी झालंय सर्व इकडं. आणि इकडं आहे आपल्या गिरजा मातेचं मंदिर. मंदिरा शेजारी जो मंदिरा शेजारी जो पाण्याचा कुंड आहे तो पण थोडा पण दिसत नाही, जसं काही इथं एकदम सपाट भाग आहे असं वाटू राहिलंय. बघा इकडनं इकच पण वाहून खाली गेली असेल. चला आपण आता मंदिराकडून आणि निघणार आहे आपल्या गावात. आणि बघा किती पाणी वाढलंय, तेव्हापेक्षा अजून थोडंसं पाणी जास्त वाढलंय. तुम्ही हे पाणी बघा, पाणी किती वाढलंय मित्रांनो. पूर्ण असे भात बित ते पण पाण्याखाली गेलेले आहेत. पूर्ण फक्त दगडी दिसू राहिलाय इकडं, ज्या पुलाच्या आहे त्या फक्त दगडी दिसू राहिलाय. माझ्या मागं तुम्ही बघू शकता हा पूल किती असं पाणी भरून गेलंय, पूर्ण असं भात पण दिसून नाही राहिलं इकडं. आणि याच्यापेक्षा खाली तर अजून पाणी जास्त असेल, कारण की मंदिराकडून एक गिरणा नदी आणि इकडच्या बाजूला एक ओहळ आहे ना, त्याचंच पाणी जर एवढं आहे तर खाली अजून किती पाणी असेल. चला तर भेटू आता पुढच्या व्हिडिओत. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.